नाही सेवा नाही, चाकरी नाही, गीता नाही, भागवत नाही, ज्ञान नाही, ध्यान असं नाही. तुम्ही करीत असाल त्यांना म्हणत नाही बाबा, जे अज्ञानी आहे त्यांना, तर अज्ञान माणसांना काय करायचं आता? याच्याशिवाय पर्याय नाही. जप तप अनुष्ठानच करावं पाहिजे, करायला पाहिजे. हे जप गेले, तप गेले, अनुष्ठान गेली, ज्ञान गेले, ध्यान गेलं, भक्ती गेली. भक्ती नाही गेली. अजून बरेच लोक भक्त आहेत, बऱ्याच बाया भक्ती करतात, पण त्या भक्तीचा महिमा काय हा कळत नाही. भगवंतानी भक्त कोणाला म्हटलाय? भजन कशाला म्हटलाय? भजन ते ओंगळवाणी नरका जाणे चुकीना. <coughs> भजनातून देवाचं नाव न घेता शिव्या देत बसले, ही का वंगळ शुद्धवाणी काही? ही भ्रष्ट झाली.